शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या आंब्याच्या झाडाला फवारणी करत आहोत. तर त्याचं कारण म्हणजे आपल्या आंब्याचा मोहर गळून जाऊ नये, आंबे हे भरपूर प्रमाणामध्ये लागावं म्हणून आज आपल्या आंब्याच्या झाडाला आपण फवारणी करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कोणती फवारणी करायची आणि काय कारण आहे त्याच्यामुळं आपल्या आंब्याचा मोहर गळून जाते, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आंब्याचा मोहर गळण्याचे दोन कारण आहेत. तर पहिलं कारण आहे की रसशोषक किडीचा प्रादुर्भाव आणि दुसरं कारण आहे की भुरी रोगाचा प्रादुर्भाव. या दोन कारणामुळं आपल्या आंबे पिकाचा मोहर गळून जातो. पहिलं कारण म्हणजे रसशोषक कीड. तर ती म्हणजे आपल्या आंबे पिकावर थ्रिप्स, हिरवे तुडतुडे, पांढरी माशी, मावा ही जी रसशोषक कीड आहे तर हे आपल्या आंब्याच्या मोहरामध्ये रस शोषून घेतात आणि रस शोषून घेतल्यामुळे मोहर हे काळा पडते आणि गळून जाते. तर हे रसशोषक कीड नियंत्रण करणं गरजेचं आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की भुरी रोग हा आंब्याच्या मोहरावर जास्त प्रमाणामध्ये येतो, तर त्याच्यापायीसुद्धा आपल्याला बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन्हीही आपल्याला एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक घेऊन आपल्याला फवारणी करायच्यात. त्याच्यामुळे ही आपलं रसशोषक कीड आणि भुरी रोग नियंत्रणामध्ये येईल. तर त्याच्यापायी आपल्याला अलिका हे एक कीटकनाशक घ्यायचं आहे, त्याच्यामुळं आपले रसशोषक कीड नियंत्रणामध्ये येणार आहे. आणि दुसरं इंडेक्स हे बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक घेऊन जर आपण आपल्या आंबे पिकावर फवारणी केलो तर आपल्या आंब्याच्या मोहराची गळ होणार नाही, आंबे हे भरपूर प्रमाणामध्ये लागतील. तर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.